विनोद कथोरे पत्रकार, आपण पाहतात MashalNews. आज अ, कुरुंद दळा वाफाले ग्रामपंचायत मध्ये ग्रामसभा होती. ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांनी काय मुद्दे उचललेले आहेत आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. दादा, काय तुमचे आज मुद्दे काय, ग्रामपंचायत मध्ये काय मुद्दे उपस्थित झाले?
अ, सर्वप्रथम मी माझं नाव सांगतोय. अ, माझं नाव अविनाश पाटील, मी एक्स सर्व्हिसमॅन आहे. जवळजवळ अठरा वर्ष देशाची सेवा करून आज इथे आलो. पण जे गावामध्ये आज ग्रामपंचायतीमध्ये कारभार चालू आहे तो एकदम अनबाजूचा कारभार चालू आहे. आज गावामध्ये दोन प्रोजेक्ट आले, अ, प्रख्यात डेव्हलपर्स आणि वाफाळ्यामध्ये कुठला आहे? अ, वाफाळ्यामध्ये हां कुरुंद गावामध्ये इकोनाईट प्रायव्हेट लिमिटेड व वाफाळ्यामध्ये प्रोजेक्ट मे राईस सिटी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला गुरचरण जागा देण्यात येत आहे. त्यासाठी चोवीस तारखेला ग्रामपंचायतीने मीटिंग बोलावली होती वाफाळ्या येथे. तिथे ठराव पास करून अ, त्या कंपनीला जागा ती आज अ, मंजूर करून देण्याचा अ, आज बॉडीचा प्रयत्न आहे. पण आमचा यासाठी विरोध आहे की या अगोदर जे प्रख्यात कंपनी प्रख्यात डेव्हलपर्सने कुरुंद गावाची जी गुरचरण जागा घेतली गुरचरण जागा घेतली त्याबद्दल त्याच्या बदले अद्यापर्यंत कुरुंद गाव कुरुंद गावाला प्रोजेक्टने जागा अशी कुठे उपलब्ध करून दिली नाही. जी आज गुरचरण गावाच्या भविष्या भविष्यामध्ये गावाच्या कुठल्याही मैदान असो, खेळाचा मैदान असो किंवा स्टेडियम असो, आज या रोडवर सकाळी मॉर्निंग वॉकला गावातले वरिष्ठ नागरिक जातात. पण उद्या जर एखाद्याचा ऍक्सिडेंट जर झालं तर उद्या मग भविष्यात त्याचा जबाबदार कोण राहील? मग त्यासाठी जी गुरचरण जागा आहे ती गुरचरण ग्राउंडसाठी उपयोगात यावी. मग त्याच्यासाठी आमचा विरोध होता की कुरुंद गावाला अद्यापर्यंत प्रख्यात डेव्हलपर्सनी जागा कुठे निदर्शनास आणून दिली नाही. मग त्यासाठीच आम्ही हा पुन्हा आता अजून दुसरा कुरुंद गावामध्ये जो प्रोजेक्ट पाठीमागे चाललाय, जो फॉरेस्टच्या किनाऱ्यावरून चाललाय, त्या प्रोजेक्टला पण आज गुरचरण जागा देण्यात येत आहे. आमचा विरोध त्याच्यासाठी आहे की ग्रामपंचायतने तो ठराव देण्या अगोदर त्या कंपनीवाल्यांना मीटिंगमध्ये बोलून कंपनीवाल्या गावकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या कंपनीवाल्यांनी समजून घ्यायच्या आणि गावकऱ्यांना काय काय हवं आहे त्यांच्याकडून ते अगोदर कंपनीवाल्यांनी.
म्हणजे तसं बघितलं तर शाळेच्या मुलांना पण त्रास होईल ते.
हो हो बरोबर बरोबर. आज वाफाळ्यामध्ये जो प्रोजेक्ट आहे त्याच्या अंडरमध्ये दोन स्कूल येतात, एक डी डी पाटील हायस्कूल येते आणि एक आदर्श विद्यालय करून येते. तर भविष्यामध्ये जर प्रोजेक्ट जर झाला तर आज गाड्या मोठ्या ट्रॅव्हल्स मोठ्या प्रमाणात वाढ होईल आणि भविष्यात एखाद्या मुलाचं जर काय बरं वाईट झालं तर मग त्याला जबाबदार ग्रामपंचायत, आज जो ग्रामपंचायतीने ठराव दिलाय ती ग्रामपंचायत जबाबदार राहणार आहे का त्यावेळेस? ही तर बॉडी आज निघून जाईल पाच वर्षानंतर. मग
म्हणजे बोलण्याचा उदाहरण तुमचा का गुरचरण जी जागा आहे ती गाववाल्यांसाठी राखीव राहिली पाहिजे.
बरोबर,
हे बाहेरचे जे गोडाऊनवाले आलेले आहेत, यांना ती वर्ग नाही द- करून द्यायला पाहिजे.
हो अगदी बरोबर,
म्हणजे आपले वृद्ध आई वडील झाले, आपले जे अ, संध्याकाळी वॉकला निघतात किंवा खेळाडूंसाठी जी जागा वापरली जाईल, ही गावकऱ्यांसाठी जागा जी राखीव असते ही जागा वेअर हाऊसवाल्यांना वर्ग नाही करण्यात यावा, ही तुमची मागणी आहे का?
हो हो अगदी बरोबर आहे ना. आणि आमचा प्रोजेक्टला तर विरोध नाहीये, प्रोजेक्टला आम्ही समर्थन करतोय. प्रोजेक्ट झाला, गावकऱ्यांचा विकास होईल, चांगली गोष्ट आहे. पण त्याला जी आपण गुरचरण जागा देतोय त्याच्या बदली त्याच्या बदल्यात आपल्याला जागा त्यांनी द्यावी रिटर्न, आणि त्या जागेमध्ये गावाच्या विकासासाठी काहीतरी काम करावं. तिथे खेळाचं मैदान झालं, आज क्रिकेटचं मैदान, क्रिकेट मुलं इथे पडघा टोल नाक्याच्या पाठीमागे गेलं.
आज ग्रामसभा होती, ग्रामसभेमध्ये काय मुद्दे उपस्थित झाले?
ग्रामसभेमध्ये तेच आमचे विषय होते का जी प्रोजेक्टला जागा आपण गुरचरण देतोय ती जोपर्यंत पहिल्या प्रोजेक्टवाल्यांनी जी जागा आपल्याला मंजूर केले ती जोपर्यंत ग्रामपंचायत आपल्या अंडरमध्ये घेत नाही तोपर्यंत दुसऱ्या प्रोजेक्टवाल्याला जागा ठराव मंजूर करून द्यावा नाही. आमचा हाच विरोध आहे. आणि
अं, तसंच आपल्यासोबत अं, मंगल भाऊ आहेत. काय तुमचं? हा हा
वाफाळ्याचा आमच्या गावातील अ, सर्वे नंबर वीस, जुना सर्वे नंबर एकशे चव्वेचाळीस याच्यातली येणारी जी चाळीस गुंठे जागा आहे त्याबद्दल देणार देणारी ऐंशी गुंठे जागा आहे जी नीलकंठ विशेष आहे माजी सदस्य यांनी यांची शंभर टक्के हमी घेतलेली आहे आणि आम्हाला असं वाटतंय का ते हे काम काटेकोरपणे पालन करतील, याच्याबद्दल आम्हाला तीळ मात्र शंका नाही आहे.
जोरात जरा. अजून काय तुम्हाला बोलायचं आहे दादा?
अजून अजून एक प्रश्न आहे, जी चोवीस तारखेला मीटिंग झाली ग्रामसभा, त्याचा अजेंडा गावामध्ये लावला होता, दोन तीन ठिकाणी लावला, पण तो लगेच काढण्यात आला असा आमच्या निदर्शन निदर्शनास आलं.
निदर्शनात
आम्हाला आणखी सात दिवस अगोदर जी पण काही ग्रामसभा होते, सात दिवस अगोदर प्रोसिडिंग त्याची गाव गावकऱ्यांना सूचना द्यायची असते, असं काही झालं नाही मागच्या मीटिंगमध्ये.
करायला लागेल.
आणि ठरावमध्ये जी काही माणसं होती ज्यांना या प्रोजेक्ट बद्दल काहीच माहिती नाही, ज्यांच्या अंगठ्या आहेत ते आज प्रोसिडिंगच्या रजिस्टर वाच वाचता लिहिता येत नाही अशा माणसाचे त्या ठिकाणी अंगठे, त्यांना तुम्ही प्रश्न विचारा का हे करायला घेतलं हे काय नेमकं आहे, तर त्याच्याकडनंच तुम्हाला सविस्तर उत्तर भेटेल आम्ही सांगण्यापेक्षा.
म्हणजे ज्यांना वाचता लिहिता येत नाही,
आणखीन प्रोजेक्टमध्ये आज बोरवेल भरपूर प्रमाणात मारलेला आहे, बोरवेलला मीटर बसवलेला आहे, ते मीटर बसवलेलं आहे ते प्रोजेक्ट कंपनीवाल्यांकडनं त्याचे मीटरचे पेमेंट घेत आहे. मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्याच्यामुळं का आज काय झालंय, गावाच्या बोरिंगचं पाण्याची पातळी कमी झाली, मग याला जबाबदार कोण? ग्रामपंचायतीचा हा विषय नाही का? का प्रोजेक्टमध्ये ज्या बोरिंग आहेत त्या खरोखर शासनाकडनं त्यांना मंजूर आहेत का? का प्रोजेक्टवाल्याला पाणी कुठून आणायचं आहे? बाहेरून पाणी प्रोजेक्टला आणायचं. आज गावातल्या लोकसंख्येपेक्षा प्रोजेक्टमध्ये जास्त पब्लिक आहे, तिथे कामगार वर्ग काम करतात आणि त्याच्यामुळं तिथे पाण्याचा उपसा जास्त होतो.
एकंदरीत अ, दादा जे बोलत होते आपल्याशी, अ, ते देशाची सेवा करतात आणि ते आज रिटायर आहेत आणि ते गुरु कुरुंद ग्रामपंचायत मध्ये जो कारभार जो चाललेला आहे तो त्यांच्या ग्रामस्थांना जो पटत नाही तो कारभार चालू आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे का जे कोणाला वाचता लिहिता येत नाही त्यांच्या अंगठे वगैरे घेतलेले आहेत. आणि तसंच तुम्हाला काय बोलायचं आहे दादा?
मी काय म्हणतो, चोवीस तारखेला जी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेचा अजेंडा ऍक्च्युली गावाच्या निदर्शनास फलकावर सहा दिवस आधी लावणं बंधनकारक असतं, पण तसं काही न करता आम्हाला ती नोटीस, ग्रामसभेची नोटीस तेवीस तारखेला रात्री मिळाली, ते योग्य नव्हतं. शेवटी जर का ग्रामसभा लावायची असेल तर सात दिवस आधी सांगणं बंधनकारक आहे. त्या ग्रामसभेची कोणतीही पूर्वकल्पना न देता ती ग्रामसभा मोजे वाफाळा येथे आयोजित करण्यात आली. तिथे ग्रामसभेचे विषय तीन होते. एक वाफाळा येथे ब्रिजसाठी परमिशन देणे, पण त्या परमिशन देण्या अगोदर तिथे दोन शाळा येतात, एक आहे बीबी पाटील स्कूल, एक आहे आदर्श विद्यालय करून. जर त्या ब्रिजसाठी परमिशन दिली तर त्या रोज ने रोज शाळकरी मुलं येतात जातात. ब्रिजसाठी परमिशन द्या, गावचा विकास होतो, हरकत नाही, पण जर त्या ब्रिजच्या परमिशन देण्या अगोदर त्या शाळकरी मुलांसाठी पर्याय रस्ता उपलब्ध करून द्या, तर त्या ब्रिजला परमिशन द्या, अन्यथा त्या ब्रिजसाठी परमिशन देऊ नका, जेणेकरून शाळकरी मुलांना जाण्यात त्या रोडने सगळे आपले कमर्शियल व्हेकल येतील जातील, त्यामुळे तो एक ऍक्सिडेंटली किंवा कुठली हानी होण्याचे चान्सेस भरपूर आहेत. दुसरा विषय आला कुरुंद ग्रामपंचायतचा. कुरुंद ग्रामपंचायतमध्ये जी जागा आता जे नवीन प्रोजेक्ट आला एकोनेट म्हणून, त्या प्रोजेक्टला देण्यास गावकऱ्यांचा विरोध नाही, पण ही जी सभा लावली याच्या याच्या संदर्भात गावकऱ्यांना कोणतीही कल्पना नव्हती. याच्या आधी प्रख्यात डेव्हलपर गावामध्ये आलेला आहे, त्याला गावकऱ्यांनी विरोधात जागा भरपूर प्रमाणात दिलेली आहे, पण त्यांनी त्या ऍक्च्युअली शासनाच्या नियमाप्रमाणे त्याला त्याच्या दुप्पट क्षेत्र क्षेत्र त्याच्या मालकीचं क्षेत्र गावकऱ्यांना.